आता लाडकी बहिणीची योजना आणली आहे, परंतु याच्या अगोदर 1986 सालापासून शरदचंद्र पवार साहेबांनी आपल्या प्रत्येक आदिवासी कुटुंबाला जी खावटीची योजना आणली होती ती 2014ला सरकार आपलं बदललं, देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि आपली खावटीची योजना बंद केली. आज त्या योजनेचं कौतुक झालंय 1500 रुपयाचं. अध्यक्ष साहेब, आपण तेव्हा 4000 रुपये देत होतो, 2000 रुपये रोख उद्धव ठाकरे साहेबांच्या काळामध्ये जयंत पाटील साहेब मंत्री होते, देशमुख साहेब गृहमंत्री होते. आपण आपल्या भगिनीच्या खात्यावर 2000 रुपये रोख दिले आणि 2000चं साहित्य दिलं. त्याच्या आधी आपलं सरकार असताना खावटीची आपली जी योजना होती आदिवासी विकास महामंडळाची, 50 किलो तांदूळ, 50 किलो गहू, 5 किलो तूर किंवा उडीद डाळ, 5 किलो तिखट, 5 किलो हळद, 5 किलो काळा मसाला, 5 किलो मीठ आणि 1200 रुपये रोख आपण द्यायचो. हा 3500चा जो खर्च होता हा 1986 पासून 2014 पर्यंत पवार साहेबांनी सुरू केलेला आपलं सरकार असताना सुरू होता. जेव्हा हे भारतीय जनता पार्टी सरकार आलं तो बंद केला. 4000ची योजना बंद केली आणि 1500च्या योजनेचं आता कौतुक सुरू आहे.